आम्ही आता कामशेतवरून आलो. आम्ही सर्व तयारी कालच करून ठेवली होती, कालच येणार होतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आहे सर. आणि जिथे कुठे अशी आपत्ती आम्हाला कळते की झालेली आहे तर तिथे आपली संस्था जाऊन नेहमी मदत करत असते. आणि सर्व लोकसहभाग सहभागातूनच आपण हे चालवतो.
अच्छा, मग तुम्ही बातमी कधी पाहिली होती?
ही आम्ही परवालाच तुमच्या जुन्नर टाइम्स या यूट्यूब चॅनलवरती आली होती आणि ती बातमी बघून लगेचच मग आम्ही निर्णय घेतला की आता थांबायला नको, आपण पहिल्यांदा त्यांना मदतीसाठी जाऊ.
हम्म.
कारण माणूस मनाने जेव्हा खचतो ना तेव्हा तो अर्धा निम्मा आयुष्यामधनं खूपच पडलेला असतो.
हम्म, हम्म. नाही पण अं, खरंच मग तुम्ही बातमी पाहिल्याच्या नंतर काय ठरवलं?
आणि बातमी पाहिल्यानंतर ताबडतोब त्यांच्याकडे जाण्याचं ठरवलं सर आम्ही. आणि ह्या लोकांना आपल्या मदतीची खूप गरज आहे. काय होतं की हे ठिकाण खूप लांब आहे आणि इथपर्यंत लोक पोहोचायला खूप वेळ लागेल, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण लगेचच जाऊयात.
आता तुमची जी संस्था आहे ती काय काय कार्य का, काम करते?
आपण निराधार आजी आजोबांना इथे सांभाळ करतो आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणि बाहेर सुद्धा आदिवासी पाड्यांवरती वगैरे सुद्धा आपलं काम चालतं. जिथे अगदी दुर्गम भागामध्ये मदत पोहोचत नाही अशा ठिकाणी जाऊन आपली संस्था काम करत असते आणि अनेक लोकांचे हात मदतीचे आपल्या संस्थेला मिळत असतात. अनेकदा काय होतं की बरेच जण असे भांडी, कपडे, वस्तू आपल्याकडे देत असतात आणि मग आम्ही ते साठवून ठेवतो आणि अशा गरजेच्या वेळेस आम्ही त्या देत असतो लोकांना नेऊन.
या ताई कुठे गेल्या त्या?
अरे बापरे.
आहे मागे. आता हे काय होतं, हे यांचं ग- घर बांधायचं होतं यांच्या डोक्यामध्ये, तर यांनी आता या ठिकाणी पैसे नसल्यामुळे अशा पद्धतीचं शेड उभं केलं होतं आणि त्यामध्ये पूर्ण यांचा संसार होता.
हा हम्म.
पैसे होते ते पण जळून गेले, सोन्याचे दागिने पण जळून गेले. ते सांगतील तुम्हाला जास्त माहिती. ताई या इकडं,
आता जस्ट अशीच एक घटना घडली खडकवाडी शिवलीला सुद्धा. अगदी असंच घडलंय त्यांच्याकडे. त्यांनी देखील असं दिवा लावला होता आणि त्या संपूर्ण घर अक्षरशः जाऊन राख झालं त्यांचं. तर त्यांना देखील मदतीची
संजय संजय मन्नू कुठे आहे?
त्यांना सुद्धा आपण मदतीचा हात दिला.
मन्नू
या ना बाबा, या इकडं.
या म्हणून घ्या.
सांगा काय झालं होतं यांना सांगा. अरे हातात हातात धरा हे.
दिवा लावला होता कोपऱ्यामध्ये, दिवा लावला होता कोपऱ्यामध्ये. देवाला आपली रोजची आंघोळ करायची, दिवा लावायचा, त्याच्यानंतर बाकीची कामं बघायची.
हा हा हम्म हम्म
आणि आम्ही मंडळी सात वाजता कामाला निघून जायचे कांद्यावरती लांब लांब कांद्यावरती निघून गेले होते.
हम्म हम्म
दोन मुलं रविवार होता, दोन मुलांना सुट्टी होती शाळेत मुलं माझी वारीवर, एक चौथीला आहे आणि एक सहावीला आहे.
हम्म
तर ते नशीब ते घरामध्ये नव्हते, खेळायला बाहेर गेले होते निघून.
हो ना.
मी रानात आपल्या हिरडा बाजोडा म्हणून तो याचायला रानात निघून गेलो.
हम्म हम्म
म्हणजे कामावरती निघून गेलो. ती आई होती, ती खाली दोन बकरे आहेत, मग बघितली आत्ता ती बकरी ते बांधलीत मी.
हो.
ती बकरं बाहेर सोडायसाठी बाहेर गेली तिथनं भावाच्या खोलीतनं.
या आई आहेत का तुमच्या?
हो आहेत माझ्या. ते सोडायसाठी गेली तर इकडं धूर निघत होता, म्हणून ते भावाची मुलं, तुला भावाची मुलगं तो आईला सांगायला गेला का तुमचं वरच्या घरातून धूर निघतोय, तुमचं वरचं घर पेटलं.
हम्म.
म्हणून ती तिकडनं येतपर्यंत भावजाईन येतपर्यंत आगीचे डोंबाळे होऊ लागले.
हम्म.
आरडाओरडा केला, इकडनं लोक जमा झाली सगळी.
हम्म.
इकडनं एक मोटर चालू केली, इकडनं एक चालू केली, तोपर्यंत पूर्ण कुडाचं असल्यामुळे साईडनं ताडपत्रा कागद असल्यामुळे ते जास्त पेट घेतल्यामुळे ते भात माझं होतं सत्तर पिशवी, ते भात जळालं. थोडंफार राहिलं शिल्लक, पण दागिने होते ते डबे बिबे क- डबे मी ठेवले होते आज जर्मलच्या, ते वितळून पूर्ण हे वितळलेले.
हम्म.
पैसे होते पन्नास हजार रुपये. पोरगी माझी आजारी असते सारखी, म्हणून पैसा आपण ठेवलेला असतो.
हो का? हम्म.
आणि घराचं म्हणलं आता आपलं हळूहळू नाही आपल्याला ऐपत म्हणून ते शेड बांधला होता, तो ते शेड ते अशी अवस्था झाली त्याची.
हम्म. हम्म. खरंच अतिशय दुर्दैवी घटना ही. सर्वांनी मिळून ह्यांचं घर उभं करण्यामध्ये आपण नक्की सहकार्य करू. खूप खचून गेलेलं हे कुटुंब दिसतंय. आज जेव्हा मी हे बघते ना समोर ही राख रांगोळी झालेली, अहो हे स्वप्न असतं प्रत्येक माणसाचं, एक घर स्वतःच उभं राहणं, आणि त्यांचं हे स्वप्न अक्षरशः मातीमध्ये मिसळलंय. खूप वाईट वाटलं ज्यावेळेस मी संदीप उतरडे सरांचा तो व्हिडिओ पाहिला आणि प्रचंड दुःख झालं. आम्ही कोणताही विचार केला नाही, पहिल्यांदा तुमच्याकडे धाव घ्यायचा मी प्रयत्न केला. काल एक कार्यक्रम होता लोकमतचा, त्यामुळे आम्ही तिकडे अडकलो होतो, म्हणून सरांना सांगितलं की आज आम्ही येतो इकडे. आणि खरंच अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण एक सांगू का दादा, तुम्ही खचून जाऊ नका, कारण संदीप उतरडे सरांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे, म्हणजे त्यांनी समाजापर्यंत तुमचा हा ही झालेली घटना त्यांनी पोहोचवली आणि आज तुम्हाला अनेक हात मदतीचे मिळत राहणार आहेत.
हो हो संदीप भाऊ,
हम्म.
हो मदत असे संस्थावाले काम सकाळी साहेब येऊन गेले, ते सांगून गेले की तुमचं घर आम्ही बांधून देऊ, तुम्ही काही घाबरू नका.
हो ना, खूप छान. हो ना,
ते आधार देतात म्हणून आम्हाला पण बरं वाटतंय. आम्ही खचलो होतो पण आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे आम्हाला नव्याने उभं राहण्याची हिंमत आली.
हो अगदी अगदी.
होतो त्या पायरीवरती गेलो होतो, पण आता पुन्हा मला नव्याने उभे राहण्याची हिंमत माझ्यात जुटली, माझ्या कुटुंबाला पुन्हा हे करण्यासाठी.
जी घटना घडली ना दादा, होणाऱ्या गोष्टी तर आपण थांबवू शकत नाही, पण आता ह्याच्या पुढे अशी घटना परत घडायला नको यासाठी खूप काळजी घेणं आवश्यक आहे.
हो हो.
आपण यांच्याकडूनच शिकूयात की एक दिवा किती घराचं म्हणजे काय करू शकतो तो. तर आपण काळजी घेऊ सर्वजण आणि आपण हे जे कुटुंबीय आहेत यांना नक्कीच आधार देऊ. आणि आज आम्ही आमच्या वृद्धाश्रमामध्ये दादा अनेक जण असे मदत करत असतात, फोन येत असतात, तुम्हाला कपडे हवेत का, भांडी हवेत का, काही कॉट गाद्या अशा वस्तू हव्यात का, तर त्या आम्ही जमा करत असतो. आणि असंच सेम प्रसंग आत्ताच खडकवाडी शिवलीला एका आदिवासी बांधवांसोबत घडलेला आहे. तर खडकवाडी शिवली आपल्या मावळामध्ये, पवन मावळामध्ये.
ते कुठे आहे शिवली? अच्छा. हम्म.
तर आम्ही तिकडे पवनानगरच्या साईडला खडकवाडी शिवली आहे. तर अशीच, आणि तिथे कोणालाही कल्पना नव्हती, तर ती लोकमत ह्याच्यामध्ये डिजिटल पुढारीवरती बातमी वाचली आणि तिथे आम्ही लगेच जाऊन पोहोचलो. तर ते बाबा जेवलेले सुद्धा नव्हते आणि आजींनी जे पिकवलेलं सगळं धान्य होतं ती पोती धरून बसल्या होत्या घट्ट आणि डोळ्यास देखत त्यांचं घर जेव्हा जळत होतं ना, त्या पूर्णपणे त्या म्हणल्या की मला बाहेरच पडायचं नाही, मला इथेच जळू द्या आणि इथेच माझा मृत्यू होऊ द्या. म्हणजे त्यांना इतके ते भयानक याच्यामध्ये शॉकमध्ये गेल्या आणि त्यांना बरं करण्यासाठी आम्ही ताबडतोब आमच्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलो. त्यांना तिथे मेंटली सेटल केलं आणि व्यवस्थित त्यांना करून मग चार पाच दिवसांनी घरी पाठवलं. आज कसं आहे ना, ही मानसिक तुम्हाला आजाराची देखील खूप मदत म्हणजे खूप गरज आहे तुम्हाला, लोकांनी सावरणं खूप आवश्यक आहे तुमच्या दृष्टीने. आणि ताईंचा संसार आज त्यांनी आपण खूप कष्ट करतो. मी त्या व्हिडिओमध्ये पाहिलं, ताई रडत होत्या अक्षरशः, म्हणजे त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की आपला संसार उभा आपण कसा करतो, किती कष्ट करतो त्याच्यासाठी. आणि अशी घटना घडल्यानंतर माणूस किती खचून जाणार हो. तर संदीप उत्तरडे दादा, खरंच तुम्हाला मी खूप मनापासून धन्यवाद देते. आज तुमच्यामुळे, केवळ तुमच्यामुळे इथपर्यंत, कारण खूप लांब आहे हा भाग, म्हणजे आमच्या दृष्टीने हा खूपच लांब असा दुर्गम भाग आहे, पण आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि ह्या अक्षरशः गरजू कुटुंबाला आपण काही फुला फुलाची पाकळी आपण मदतीचा आज हातभार लावणार आहोत. हम्म
ते जे आहेत ना, म्हणजे सकाळी सात वाजता जायच्या, संध्याकाळी यायच्या, दिवसभर कामाला बाहेर असायच्या.
हो ना,
ते सांगतील तुम्हाला म्हणजे कसं जीवन आहे त्यांचं. सांगा ना त्यांना कसं काम वगैरे कसं कसं.
कांदे लावायला जायचं आम्ही निघुजला जायचं, निघुजला पारनेर तालुक्यामध्ये.
हो का,
सकाळी सात वाजता घरातून गेलो का संध्याकाळी साडेसात आठ वाजता घरामध्ये यायचं. गेलो का
म्हणजे निघोज म्हणजे इथून अं, लोणावळा इतकंच आहे म्हणजे जवळपास.
बापरे, एवढ्या लांब आहे का ते? खूप लांब.
सकाळी सात वाजता गेलं तसं तिथं जागेवर साडेनऊ पावणे दहा वाजता जायचं, दहाला कामाला लागायचं, चारला सुट्टी, चार वाजता असं बसलो गाडीत का सात साडेसात आठला घरी यायचं.
हम्म. ती मुलगी का तुमची?
हां, ती मुलगी.
हा ना.
आणि त्या आई
आहे.
ये बघा इकडे.
सासूबाई तुमच्या. ये बेटा ये. अजून एक मुलगा पण होता ना व्हिडिओ मध्ये,
हां, मुलगा आहे शाळेत
आहे.
मुलगा पण एक
नाही.
आलो असं शाळेत
आहे शाळेत गेला. तर ही लहान लेकरं सुद्धा आज ह्यांचं भवितव्य, ये बेटा इकडे,
गेला असेल.
सगळे अं, दप्तर ज- काय आहे का आता तुझ्याकडे?
कागदपत्र दिलेच मॅडम.
आज ह्यांचं भवितव्य उभं राहायचंय, हा भविष्य आहे यांचं.
मॅडम.
आणि या दोघांचं सुद्धा वय नाही जास्त. आज आपल्या डोळ्या देखत आपल्या मुलाचा संसार असा जळून राख झाल्यानंतर त्या त्या आईच्या मनावरती काय बीतली असेल हो, त्या आईच्या मनावर काय बीतली असेल, आज ती किती हरली असेल, किती तुटली असेल मनाने. हम्म? पण आज आई लक्षात ठेवा, कोणी अजिबात तुम्ही आता खरंच हे सर्वजण आहेत तुमच्या मदतीला, अजिबात खचून जायचं नाही, खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय. या तुम्ही आई, येता का आमच्या जवळ? या
ते रडायला लागले त्यांना आता रडू आलं.
या या, रडू नका, या. आहोत आई, आम्ही सगळेजण आहोत, या.
मी तुम्हाला पाहिलं, बाबांना पाहिलं व्हिडिओमध्ये. हा, अजिबात खचून जाऊ नका. हे पण किती जण आलेत. हा, आणि जे झालंय त्याला काय करू शकतो आपण, पण होणार नाही अशी तर काळजी घेऊ शकतो का नाही आपण? हम्म?
लेकरं माय बाहेर घेतली म्हणून चांगलं.
हो खरंच आहे ना. आज घरात कोणी नव्हतं म्हणून आज जीवितहानी तरी टळली म्हणायची नाही का. आज तो नशिबाचा भाग खूप मोठा आहे. आपण आपला संसार उभा करू शकतो परत, पण एखाद्याचा जीव गेला असता तर आज काय भावात पडलं असतं सांगा ते. हं, त्यामुळे चला आज आपण ह्या कुटुंबाला, मला खूप बरं वाटतंय मनापासून आज आपण यांच्यासाठी इथपर्यंत पोहोचू शकलो. आज खरंच हे जे मी सोशल मीडियाचं माध्यम आहे ना, हे फार प्रभावी असं माध्यम आहे. त्याच्यामुळे अगदी क्षणात विजेसारखा माणूस इथून बातम्या पसरत असतात आणि सर्वांना ते समजतात. म्हणून आज मदतीला तुमचे सगळेजण येत आहेत आई. भविष्यामध्ये सुद्धा काय मी फक्त तुम्हाला आश्वासन देत नाही आई, आज तुम्ही फक्त सरांकडे सांगा की तुम्हाला ही ही गरज आहे, आज तुम्हाला जी मदत लागेल ना ते आम्ही नक्की पोहोचवायचा ते नक्की प्रयत्न करू. हा, आणि खचू नका. या मुलीचं शिक्षण आहे, तुमचं भवितव्य आहे. तुम्हाला काही जॉब वगैरे हवा असेल किंवा तुम्हाला काही अजून इतर गोष्टी हव्या असेल तर जरूर मोकळेपणाने आमच्या समोर ती समस्या मांडा तुम्ही. आपण त्याच्यावरती नक्कीच काहीतरी पर्याय शोधून काढू. हम्म? आता मग सध्या तुम्ही तिकडे राहताय का दुसरीकडे?
हो, भावाच्या खोलीमध्ये राहतो.
भावाच्या खोलीत राहताय का?
हो, तिथे राहतो.
आज भावानी कोण तुम्ही आहात काय?
हो.
या ना दादा तुम्ही. अहो ही रक्ताची नाती आहेत, आज तुम्ही त्यांचे भाऊ आहात, आज तुम्ही त्यांना मदत केली, आधार दिलाय. हा, कोण अहो सख्खी भावंड एकमेकांशी भांडत असतात, पण हे जिवंत उदाहरण आहे जे खरंच प्रेमाने घट्ट असं नातं बांधलेलं आहे. आई खरंच आधी तुमचं हे कुटुंब आहे ना, हे बघून मला आनंद पण असा होतोय की एका भावाने दुसऱ्या भावाला त्याच्या संकट काळात आधार दिलाय. न विचारणारी पण खूप कुटुंब आहेत बरं अशी.
कपडे एकमेकाचे वापरले, म्हणजे कपडे नव्हते ते त्यांचे हे
हो, कपडे त्याचेच कपडे वापरत होतो.
हो, कपडे पण
पण
माझ्यावाले कपडे त्याच्या अंगावर तेच
नव्हते का?
नाही, काय काय
कपडे
माझे फक्त
राहिलं नव्हतं, सगळं
होते फक्त.
अंगावरती कपडे होते तेवढीच कपडे,
जळून गेलं.
सगळे जळून गेले होते.
सगळं जळून गेलं ना,
माझेच कपडे त्याला दिले.
काय राहिलं नव्हतं.
त्याचे कपडे वापरत होतो.
मुलाली नव्हती, कोणाला नव्हती, फक्त अंगात केली आपली.
आता करतात मदत, इकून तिकून कपडे
हा.
हो ना, आता सुरू झाली ना, होईल सगळं उभं राहील.
वगैरे देतात, साड्या कपडे देतात लोक, भरपूर लोक येतात.
मला ह्या ठिकाणी तुमचं पक्क घर बघायचं स्वप्न आहे माझं. आणि सर्वांनी, मी तर सर्वांना आवाहन करीन, सर्वांना मी यांच्या वतीने अक्षरशः एक रिक्वेस्ट करेन की तुम्ही सर्वांनी पुढे या आणि या कुटुंबाला उभं करा. खरंच इथे जेव्हा समक्ष आपण येतो ना तेव्हा खूप वेगळं वाटतं मनाला. आणि नाही तर या ह्या ताईंचा संसार यांचा असा खरंच बघू नाही शकत आपण.
ते रडायला लागलेत आता.
आपली स्वप्न असतात घर म्हणजे, आज ते पूर्ण जाऊन राख झालंय हो.
नाही, दोघा भावांच्या एक जागी दाणे होतं ना सगळं अख्खं.
तिथं भात एका जागीच होतं ना.
आमचे एकत्रच होते ना, शेती एकत्रच करतो आम्ही, सगळे धान्य एकत्रच होते,
हो का?
हा, त्याची बायको
धान्य पण जळालं ना तुमचं त्याच्यामध्ये.
ते विकत होते सगळे. सगळे.
दोघांचं ठेवलं होतं ना.
ते तिकडं ते अं, पाण्याने जावलं काही इकून तिकून, ते थोडस तिथं वाळत आहे, ते तिथं दोन तीन गोणी दोघा भावांचं एकत्र होतं.
दोघं भावांचं एका जागीच होतं ना, तिथं वा खायापुरतं घ्यायचं दिसते
ज्याची त्यांना आपला खायापुरतं घ्यायचं.
हे बघून मन सुन्न होतंय हो, खरंच अक्षरशः मन सुन्न होतंय. काय बोलावं हे सुचत सुद्धा नाही. आज बघा ना ती मांडणी, अहो किती किती स्वप्न पाहून ती मांडणी त्यांनी विकत घेतली असेल, पै पै साठवून त्यांनी ती मांडणी विकत घेतली असेल आणि आज जेव्हा तिची अशी अवस्था झाली तेव्हा त्यांना काय वाटत असेल. मग हे बघा इथे हा पाटा वरवंटा कॉटची तर बापरे सगळ्याच गोष्टींची
ते प- जाता जळून गेले ते तिथं फुटून गेले.
काहीच नाही राहिलं हो, काहीच नाही राहिलं,
हम्म, फुटले ते.
मुलांची खेळणी, कपडे काहीच राहिलं नाही तिथे.
काय नाही काय नाही,
काहीच नाही.
सगळं गेलं त्याच्यामध्ये.
फार कोंबड्या सुद्धा जळाल्या.
कोंबड्या जळाल्या,
हा, कोंबड्या.
बरं.
कोंबड्या जळाल्या.
आई तुम्ही मात्र खचायचं नाही, तुम्ही तुम्ही धीर द्या बरं त्यांना, तुम्ही धीर द्या.
तुम्ही आज सगळ्यांनी आदर दिला, त्याच्यामुळे आम्हाला पण जगण्याचं म्हणजे हे बरं वाटलं
बरं वाटलं ना,
हो ना,
सगळं, त्याच्यामुळे खचण्याचं
बरं.
काय आहे, यांच्याकडे फोन पे नंबर काहीच नाही ना, साधी लोक आहेत.
काय पण नाही.
हो ना, खरंच आहे.
मदत पण लोकांना करायची होती पण करता आली नाही.
आमच्या गावकऱ्यांनी उभं राहून पाटलांनी फोनपे वगैरे ते चालू करून दिलं मला लगेच, त्वरित माझं खातं पण चालू करून दिलं.
हा हा हा, हो ना,
फोनपे अकाउंट नंबर ते त्यांनी मॅसेज वगैरे टाकले सगळे पाटलांनी त्यांनी
थोडंच होतं सगळं जळून गेले.
हो ना आई, खरंच तसं झालंय.
गावच्या.
हम्म, चल मग आता.
चालेल, चला चलू आहोत आम्ही सगळे, आपण सगळं साहित्य घेऊन येऊ.
हाय या.
तुम्ही भावाच्या गळ्यामध्ये.
इथंच नाही खाली आता काय ते आणता यायचं नाही, गाडीवर येत नाही ना.
हो ना,
ठीक आहे, चालेल.
त्यांनी तुमच्यासाठी लांबून आणलंय ते घ्या मग, ये खाली.
ठीक आहे.
हो हो, उतरून घ्या.
तिथं नाही
काय येते चहा प्यायला.
साड्या वगैरे आहेत, गाऊन आहेत काही, हे सर्व.
घ्या
आणि हे घ्या मावशी, हे ब्लँकेट घ्या, तुम्ही घेऊ लागतं सगळे, काढू लागा दादा.
या.
जाड रग.
ते दे इकडं माझं.
साहित्य बांधायला वेळ नाही मिळाला म्हणून आम्ही तसंच टाकून आणलंय टेम्पोमध्ये.
हो नाही नाही काय हरकत नाही. भरपूर साहित्य आणलंय तुम्ही सगळं, कपडे वगैरे.
हो, त्यांना धान्य पण आहे त्याच्यामध्ये.
काय काय आणलंय तुम्ही आता गाडीमध्ये?
आता आम्ही त्यांना साबण, ब्रश, पेस्ट, वॉशिंग पावडर, त्याच्यानंतर कम अंगाचे साबण वगैरे सुद्धा आणलेले आहेत. आणि साड्या आहेत, ब्लँकेट्स आहेत, जाड जाड असे ब्लँकेट्स आणलेले आहेत नवीन, हे पण आहेत. आणि स्लीपवेलच्या दोन गाद्या आणल्या आहेत, त्या देखील नवीनच आहेत. आणि असे काही टी शर्ट्स आणलेत त्यांना घालण्यासाठी. हे जे टी शर्ट्स आहेत हे नवीनच आहेत म्हणजे.
हा,
आणि सगळी भांडी आणलेली आहेत महत्वाचं म्हणजे.
म्हणजे ब्लँकेट सगळे नवीन आहेत.
हो, ब्लँकेट सगळे नवीन आहेत, हे पण नवीनच आहेत, गाद्या पण नवीनच आहेत या.
अच्छा गा हा हा
आणि भांडी बरीच आहेत, ती वापरलेली आहेत पण सगळी चांगली भांडी आहेत स्टीलची. पिंप त्याच्यामध्ये कळशी पिंप वगैरे नवीनच आहेत. आणि ह्या काही वापरलेल्या गाद्या आणल्या आहेत कारण त्या शेतामध्ये वगैरे ते टाकू शकतील कुठे. आणि ह्याच्यामध्ये अजून लहान काही बिस्किटं पण आणलेली आहेत मुलांसाठी, तेल वगैरे पण आहे, पोहे, तेल, डाळ, सगळंच धान्य.
अच्छा.
त्यांना साधारणपणे एक महिनाभर पुरेल एवढं धान्य आता आणलेलं आहे आपण.
मग संपूर्ण किराणा आणलाय तुम्ही?
हो, आम्ही सगळा किराणा म्हणजे अगदी हळद तिखट सुद्धा आणले त्यांच्यासाठी.
आणि खुर्ची?
हो, खुर्च्या चार आणल्या आहेत.
म्हणजे आश्रमात होते का खुर्च्या?
हो, आमच्या आश्रमामध्येच होत्या.
जास्ती आहे का असं?
म्हणजे आम्ही असं आता हे तर होतं तेच आणलंय आपण सगळं.
हा, बसणार कुठं ते म्हणून.
हो हो. ते गाऊन देखील नवीनच आहेत.
नवीन आहे.
हो हो.
गाऊन्स किती आणलेत?
गाऊन चार आहेत, परकर चार आहेत आणि बाकी साड्या तर बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये. आणि हे ब्लँकेट्स आहेत, हे बेडशीट आहेत काय काही. हे बघा, खूप छान असे मऊ एकदम ब्लँकेट्स आहेत ते सगळे.
हो, चांगले आणले तुम्ही.
हे बघ,
वरून इकडं वा, तिकडून गाडी येते.
या उशा पण वापरले ते. ते पण काय, एक कॉट पण आणलेली आहे लोखंडी. गव्हाचं पीठ पण आणलंय, ग तांदूळ आहेत.
बऱ्याच वस्तू आणल्या तुम्ही.
हो,
नमस्कार हो बिडू साहेब, या. चला बिडू साहेब, तुम्ही आले.
हे घ्या, हे घ्या.
नाही, यांचा या.
साहेब या.
नमस्कार सर.
बिडू साहेब आहे जुन्नरचे.
अच्छा,
अं, दुपारी काय तहसीलदार साहेब आले होते का?
हो हो गेले.
येऊन आले? काय म्हटले तहसीलदार साहेब?
काय नाही, ते म्हणले तुम्हाला विटा आणि क्रश मी म्हणजे
जवळ या, जवळ या. हम्म
घरकुलाचं मंजुरी नाही करून घेऊ आपण, त्याच्यात काय एवढं होत नाही घर.
हम्म
ते म्हणले मी विटा आणि क्रश तुम्हाला अर्जंट त्वरित करतो आणि कागदपत्र सगळे काढून देतो.
जी जळाली ती सगळी पूर्तता करणार.
जळालेले हो, पूर्तता करणार सगळे.
अच्छा, हे बघ.
आणि एवढं लवकर त्वरित म्हणजे करून घेणार आहेत तुम्ही.
बिस्किट आहेत मुलांसाठी, त्याच्यामध्ये पण बिस्किट आहेत. ठीक ठीक आहे.
भरपूर बिस्किट्स आणले तुम्ही.
हो,
हे काय आहे त्यात?
हा कुकर आहे, म्हणजे भाताचा कुकर आहे.
हम्म
कळश आहे. आमच्याकडे थोडं पेवर ब्लॉक लावायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडी धूळ बसली त्याच्यावरती. आणि काय काय भांडी जी होती स्टोरेजमध्ये तीच काढून आणली आहे.
हा,
परात वगैरे पण आहेत.
पोहे. अच्छा,
हो हो, हे घ्या, दहा एक किलो पोहे.
आणि आटा आहे का तो?
हो, हे गहू आहेत आणि आटाची पिशवी तिथे आहे.
नाही, गहू आहे.
हो, हा गहू आहे.
सावकाश, त्यांना मदत करा.
आणि हे तांदूळ आहेत.
हे बाजरीचं पीठ आहे,
हा, बाजरी. काही कडधान्य आणली आहेत मुद्दाम.
हो, दिसतात ना उडीद वगैरे.
आटा आहे, पोहे आहेत.
काय सांगाल
आमच्या कुटुंबासाठी या संस्थेने जे संसार मला आणून दिलेला आहे त्यांचे मनापासून मी खूप आभार मानतो. खूप त्यांचे हे आहे, माझ्यावरती उपकार झाले खूप त्यांचे.
दादा, हात खरंच हात जोडू नका, हे आपलं कर्तव्य आहे. आज एका बहिणीने भावासाठी केलंय. आज ह्या ताईंचं जे दुःख आहे हे कोणीच परत घेऊ शकत नाही, पण आपण मदतीने नक्कीच फुंकर घालू शकतो त्यांच्या दुःखावरती. आम्ही अगदी छोटंसं अगदी ही मदत तुम्हाला केलेली आहे. सर्वांना माझं फक्त परत एकदा मनापासून अगदी विनंती राहील की या कुटुंबाला उभं करा. खूप खचलेलं कुटुंब आहे हे. आणि आता संदीप आतर्डे सरांनी जे काही इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे त्यांच्यासाठी ते नक्कीच यशस्वी होणार याची तर मला खात्रीच आहे. आणि सर्वजण तुमच्या खरंच दुःखात सहभागी आहेत सर्वजण. आणि तुमची छोटीशी लेक चांगली शिकून मोठी होऊ देत आणि तिने स्वतःच्या पायावर उभं राहू देत हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
ताई, तुमचं नाव सांगा ना परत एकदा.
मी ॲडव्होकेट प्रीती वैद्य, आपला मी किनारा वृद्धाश्रम कामशेतची संचालिका आहे आणि माझ्यासोबत आता आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम आलेली आहे. हे गिरीश कुलकर्णी सर आहेत, सोबत हे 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 गिरीश कुलकर्णी सर आहेत आणि
हा, नमस्कार कुलकर्णी सर.
नमस्ते नमस्ते, नमस्कार सर.
हा.
हे संजय सर आहेत, संजय इंगळे, हे एम एस डब्ल्यू आहेत आमच्या संस्थेचे. आणि हे तिवारी जे आहेत, जे आम्हाला रेल्वे स्टेशनवरती सापडलेले आहेत निराधार अवस्थेमध्ये, ते आता आम्हाला अशी मदत करत असतात आमच्याकडे येऊन. आम्ही जिथे जाऊ तिकडे ते असतात. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या वृद्धाश्रमासाठी हे साहित्य, मी कुठेही डिक्लेअर केलं नव्हतं की तुम्ही ह्यांना मदतीसाठी पुढे या वगैरे, कुठेही सोशल मीडियावर टाकलेलं नव्हतं. जे काही आमच्या वृद्धाश्रमामध्ये साहित्य आहे जे आम्ही वापरत नाही आहोत ते, आणि काही वापरतं सुद्धा साहित्य आम्ही इकडे आणलेलं आहे, तर त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते आणि ह्या आजीचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवते. आज ही आई आहे, ही खचलेली आई आहे, आपल्या मुलाचं कुटुंब जळताना तिने पाहिलंय सर्व जे काही साहित्य त्यांचं घर जळताना पाहिलंय तिने, ती स्वतः त्याची अक्षरशः काय म्हणतात त्याला डोळ्यांनी त्यांनी तो प्रसंग पाहिला आणि तो मनामध्ये कोरला गेलेला आहे.
हाय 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 आलो.
तर तो आयुष्यामध्ये ते कधी विसरू शकणार नाही अशी दुर्दैवी घटना आहे. पुन्हा एकदा सर्व समाज माध्यमाला मी विनंती करेन की तुम्ही सर्वांनी पुढे या. आणि आज हे जरी लांब असलं तरी हे सर्व बांधव आपल्या मनाच्या जवळ आहेत. आज आपणच यांच्यासाठी उभं राहायचंय आणि कोणी कोणाची वाट बघू नका की हा येईल तो मदत करेल किंवा खूप मदत येईल का जास्त येईल. आपल्या मनाला काय योग्य वाटतं हे आपण करू आणि आपण ह्यांना नक्कीच मदतीचा हात पुढे करूयात. हा, धन्यवाद.
Thank you, thank you very much.
धन्यवाद सर, धन्यवाद.